भारताच्या विजयानंतर सर्व खेळाडूंनी मैदानामध्ये जोरदार सेलिब्रेशन केलं. तसंच ओव्हल मैदानामध्ये भारतीय संघातले सर्व खेळाडूंनी एक फेरी मारत प्रेक्षक आणि चाहत्यांचे आभार मानले. या दरम्यान भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरसह इतर प्रशिक्षकांनी देखील सामना जिंकताच ड्रेसिंग रूममध्ये सेलिब्रेशन सुरू केलं. गौतम गंभीर यावेळी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. याआधी गौतम गंभीरचं असं सेलिब्रेशन कधीच पाहिलं नसेल. बीसीसीआयनं या संदर्भातला एक व्हिडिओही शेअर केला आहे. वॉशिंग्टन सुंदरला त्यांच्या उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरीसाठी भारताचा इम्पॅक्ट प्लेअर घोषित करण्यात आलंय. वॉशिंग्टनला आजबस्टनमध्ये दुसऱ्या कसोटी सामन्यापासून खेळण्याची संधी मिळाली आणि त्यानं चार सामने खेळले, दोनशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. शेवटच्या कसोटी सामन्यामध्ये त्रेपन्न धावांची टी ट्वेंटी शैलीमध्ये खेळी करून भारताच्या तीनशे शहाण्णव धावांच्या डावाला गती दिली. इंग्लंड दौऱ्यामध्ये जसप्रीत बुमराहच्या वर्कलोडबाबत खूप चर्चा झाली. वर्कलोड मॅनेजमेंटच्या नावाखाली त्याला फक्त तीन कसोटी सामन्यामध्ये खेळवण्यात आलं. पण आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या तीन सामन्यामध्ये बुमराह प्लेइंग इलेव्हनमध्ये नव्हता त्यापैकी दोन सामन्यामध्ये भारताला विजय मिळाला. आणि ही गोष्ट फक्त या मालिकेपुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण दोन हजार पंचवीस मध्ये हे असं चित्र पाहायला मिळालं. बुमराहनं यावर्षी भारतासाठी फक्त चार कसोटी सामने खेळले आणि त्यापैकी तीन सामन्यांमध्ये भारत पराभूत झाला, तर एक सामना ड्रॉ झाला. वर्कलोड मॅनेजमेंटच्या नावाखाली खेळाडूंच्या मनमानीवर आता पूर्णपणे लगाम घालण्याची तयारी सुरू झाली आहे. खेळाडू आता आपल्या मनानुसार कोणत्या सामन्यामध्ये खेळायचं आणि कोणते सामने सोडायचे हे ठरवू शकणार नाही. कॉन्ट्रॅक्ट लिस्टमध्ये असलेल्या खेळाडूंना बीसीसीआय संदेश पाठवणार असल्याची माहिती मिळतेय. भविष्यात क्रिकेटपटू स्वतःच्या इच्छेनुसार सामने खेळण्याचा किंवा सोडण्याचा निर्णय घेऊ शकणार नाहीत आणि हा स्पष्ट संदेश विशेषतः अशा खेळाडूंना दिला जाईल जे तिन्ही फॉर्मॅटमध्ये सातत्यानं खेळतात, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भारत विरुद्ध इंग्लंड मालिकेमध्ये खराब कामगिरी करणाऱ्या खेळाडूंवर कारवाई होऊ शकते आणि भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक गंभीर मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. यामध्ये करुण नायरचं पहिलं नाव आहे. त्यानं आठ डावांमध्ये फक्त दोनशे पाच धावा केल्या. दरम्यान त्यानं फक्त एक अर्धशतक झळकावलं. त्याचबरोबर साई सुदर्शननं सहा डावांमध्ये फक्त एकशे चाळीस धावा केल्या. बुमराहच्या वर्कलोडवर सुद्धा चर्चा होतीये, त्यामुळे या तिघांकडे मॅनेजमेंट दुर्लक्ष करण्याची शक्यता आहे. भारताचे महान क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी शुभमन गिलचं कौतुक केलंय. गिलनं संपूर्ण मालिकेमध्ये हुशारीनं कर्णधारपद भूषवल्याचं मत गावस्कर यांनी व्यक्त केलंय. तसंच गिलनं यावेळी फलंदाजीमधली त्याची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली, अशा शब्दांमध्ये गावस्कर यांनी गिलची स्तुती केली आहे.
रोहित शर्मा सध्या भारतीय वनडे संघाचा कर्णधार आहे आणि त्यानं कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. मात्र रिपोर्टनुसार भारतीय वनडे संघाचा कर्णधार बदलण्याची शक्यता आहे. जर रोहित शर्मानं वनडे संघाचं कर्णधारपद सोडलं तर त्याच्या जागी तीन खेळाडू कर्णधारपदाची जबाबदारी सांभाळू शकतात. यामध्ये शुभमन गिल, हार्दिक पांड्या आणि श्रेयस अय्यरचं नाव हे वनडे कर्णधारपदासाठी चर्चेत आहे. ऑस्ट्रेलियाचा फलंदाज टीम डेव्हिडवर आयसीसीनं कारवाई केली आहे. वेस्ट इंडिज विरुद्धच्या अखेरच्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये अंपायरच्या निर्णयाशी असहमती दर्शवल्यानं ही कारवाई केली आहे. आयसीसीनं टीम डेव्हिडला मॅच फीमधून दहा टक्के रक्कम दंडाची शिक्षा ठोठावली आहे. नेदरलँडची क्रिकेट संघ ऑगस्ट अखेर बांगलादेशचा दौरा करणारे. नेदरलँड बांगलादेश दौऱ्यामध्ये तीन टी ट्वेंटी सामने खेळणारे. तीस ऑगस्टला नेदरलँड आणि बांगलादेश यांच्यात पहिला टी ट्वेंटी सामना होणार आहे. जी टू या सिनेमाचं नवं पोस्टर रिलीज झालंय आणि हा एक स्पाय थ्रिलर सिनेमा आहे. या सिनेमामध्ये इम्रान हाशमी मुख्य भूमिकेत आहेत. वामिका गब्बी, आदिवी शेष यांच्याही महत्त्वाच्या भूमिका आहेत. तर विनय कुमार यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. हिंदीसह तेलुगू, तामिळ, कन्नड आणि मल्याळम या भाषांमध्ये हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. फरहान अख्तरची मुख्य भूमिका असलेला वन ट्वेंटी बहादूर या युद्धपटाचा दमदार टीझर आता प्रदर्शित झालेला आहे आणि या सिनेमामध्ये फरहान परमवीर चक्र विजेते मेजर शैतान सिंग यांची भूमिका साकारतोय. हा सिनेमा एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धातल्या रेझांगलाच्या ऐतिहासिक लढाईवर आधारित आहे. या युद्धामध्ये केवळ एकशे वीस भारतीय जवानांनी जवळपास तीन हजार चीनी सैनिकांशी शौर्यानं लढा देत अजरामर गाथा लिहिली होती आणि हा सिनेमा येत्या एकवीस नोव्हेंबरला प्रदर्शित होतोय. महावतार नरसिम्हा या सिनेमाला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. बॉक्स ऑफिसवर या ॲनिमेटेड सिनेमानं चांगली कामगिरी केली आहे, मोठा गल्ला जमवलाय. या सिनेमामध्ये भगवान विष्णूच्या नृसिंह अवताराची कथा आहे आणि या सिनेमानं आतापर्यंत एकूण सत्तर कोटींची कमाई केली आहे. लहान मुलांसोबत ज्येष्ठ नागरिक सुद्धा हा सिनेमा पाहायला गर्दी करतात. उमेश शुक्ला दिग्दर्शित ही एक्सप्रेस सिनेमाचं मोशन पोस्टर नुकतंच रिलीज झालं. या सिनेमामध्ये देविता जुनेजा आणि प्रीत कमानी ही नवोदित जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या सिनेमाचं चित्रीकरण भारतासह युकेमध्ये झालंय. हा सिनेमा बारा सप्टेंबरला प्रदर्शित होतोय. तर आशुतोष राणा, गुलशन ग्रोवर, संजय मिश्रा आणि मेघना मलिक या कलाकारांची महत्त्वाची भूमिका आहे. अभिनेता जॉन अब्राहमचा तेहरान हा सिनेमा लवकरच ओटीटीवर प्रदर्शित होतोय. हा एक थ्रिलर सिनेमा आहे आणि या सिनेमाचे चाहते बऱ्याच काळापासून वाट पाहत होते. झी फाईव्ह या ओटीटी प्लॅटफॉर्मवर हा सिनेमा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे आणि येत्या चौदा ऑगस्टला हा सिनेमा प्रदर्शित होतोय.
आणि क्रीडा मनोरंजन क्षेत्रांत जाऊया इतर बातम्यांकडे. मुंबई लोकलच्या घाटकोपर आणि अंधेरी स्थानकाचं मेट्रोसोबत एकत्रीकरण केलं आहे. मेट्रो आणि लोकल स्थानकावर प्रवाशांची गर्दी विभागण्यासाठीही या प्रयोगाला चांगला प्रतिसाद मिळतोय. वर्षाच्या अखेरीस किमान चार नवीन मेट्रो रेल्वे मार्ग अंशतः सुरू होणार आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाची पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरं आणि सत्याहत्तर भूखंडांच्या विक्रीसाठी आतापर्यंत जवळपास चाळीस हजार अर्ज दाखल झालेत. यापैकी एकवीस हजार अर्जदारांनी अनामत रक्कम भरली आहे आणि या लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही तेरा ऑगस्ट आहे. भारतीय दूरसंचार विभागानं देशभरातल्या चार लाख सिम कार्ड ब्लॉक केलेली आहेत आणि ही सिम कार्ड खोटी कागदपत्र वापरून तसंच नियमांचं उल्लंघन करून तयार केलेली होती आणि एका व्यक्तीच्या नावे अशी बनावट कागदपत्रांद्वारे बनवलेली नऊ पेक्षा अधिक सिम कार्ड ही आढळून आलेली आहेत. त्यामुळे ती आता बंद केली जात आहेत. संभाजीनगरमध्ये रस्ता रुंदी मोहिमेअंतर्गत महापालिकेनं नारेगाव इथल्या एक्क्याऐंशी मालमत्ता जमीनदोस्त केल्या. सोमवारी या भागातल्या एकशे पंच्याहत्तर मालमत्ता या पाडण्यात आल्या होत्या आणि आता रस्ता शंभर फूट रुंद झालाय. महापालिकेनं सोमवारी मार्किंग केली, त्यानंतर पाडापाडीला सुरुवात झाली. जयभवानी चौकातून कचरा डेपोकडे जाताना डावीकडच्या मालमत्ता अधिक बाधित झाल्या. पर्यायी व्यवस्था करेपर्यंत कबुतरांना नियंत्रित खाद्य पुरवठा करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिकेला दिलेल्या आहेत. दुसरीकडे तेरा जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत कबुतरांना खाद्य देणाऱ्यांकडून अडुसष्ट हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. दादरच्या कबूतरखाना परिसरामध्ये कबुतरांना खाद्य देणाऱ्यांकडून तब्बल बावीस हजाराहून अधिक दंड वसूल केलाय. नाशिकच्या जिल्हा परिषदेमध्ये बनावट जी आर प्रकरणामध्ये बावीस अधिकारी आणि कर्मचारी अडचणीत आले आहेत. पर्यटन विभागाच्या बनावट शासन आदेशाच्या आधारे निविदा प्रसिद्ध केल्या प्रकरणात तीन कर्मचाऱ्यांना समन्स बजावलंय आणि या चौकशीमध्ये दोषी आढळले तर संबंधितांवर गुन्हे दाखल होणार आहेत. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. आज सकाळी नऊ वाजता बच्चू कडू राज ठाकरे यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी भेट घेणार आहेत. आगामी आंदोलनासंदर्भात बच्चू कडू आज राज ठाकरे यांची भेट घेत आहेत आणि विशेष म्हणजे याआधी बच्चू कडूंच्या कर्जमाफीच्या आंदोलनाला राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि शिंदे काल रात्रीच दिल्लीमध्ये दाखल झालेत. गेल्या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदे दोन दिवसांसाठी दिल्लीला गेलेले होते, त्यामुळे शिंदेच्या आठवडाभरामध्ये दुसऱ्या दिल्ली वारीमुळे चर्चा सुरू झाल्यात. या दिल्ली दौऱ्यामध्ये शिंदे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
एकनाथ शिंदे आले एकनाथ शिंदे आपल्या कुटुंबासह दिल्लीत आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सोबतच इतरही सर्व नेते आहे आणि देवेंद्र फडणवीस हे सगळे इथे येताना.
तुम्हाला पाहायला मिळतंय. सिद्धेश.
जुलैमध्ये चार वर्षातल्या सर्वात कमी पावसाची नोंद पुण्यामध्ये झाली आहे. यंदाच्या जुलैमध्ये पावसानं शहराकडे पाठ फिरवली. या महिन्यामध्ये पुण्यामध्ये सरासरी एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस पडतो, मात्र यंदा एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी आणि थकव्याचे रुग्ण वाढलेले आहेत. औषधं घेतल्यावर सुद्धा ताप न उतरल्यानं अनेक नागरिक त्रस्त आहेत. बदलत्या हवामानामुळे influenza, R S V, swine flu यासारख्या व्हायरसचा प्रभाव वाढत चाललाय. तज्ज्ञांच्या मते हे आजार एक ते दोन आठवड्यांपर्यंत टिकतात. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये पुरानं थैमान घातलंय. यामुळे नदीकाठच्या गावांना फटका बसलाय. भातशेती उद्ध्वस्त झाली आहे. सुमारे तीनशेहून अधिक एकरवरच्या भाताचं पीक नष्ट झालंय. नागपूरच्या विमानतळावरून गेल्या काही महिन्यामध्ये चार शहरातली हवाई सेवा ही बंद करण्यात आली आहे. नागपूर इथून नाशिक, संभाजीनगर आणि लखनौ शहरांसाठीची थेट हवाई सेवा बंद करण्यात आली आहे. स्टार एअर सर्व्हिसनं दोन महिन्यांपूर्वी नागपूर ते कोल्हापूर हवाई सेवा प्रतिसाद कमी असल्यानं बंद केली आणि ही सेवा आता ऑगस्ट महिना अखेरपर्यंत बंद राहणार आहे. कोकणात जाणाऱ्या मार्गावरच्या महाड इथल्या एस टी बस स्थानकामध्ये सध्या अंधाराचं साम्राज्य पसरलंय. कंट्रोल रूम वगळता स्थानकामध्ये कुठेही लाईट नसल्यामुळे प्रवाशांना अंधारात चाचपडण्याची वेळ या ठिकाणी येते. इथं प्रवाशांची मोठी वर्दळ असते आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा यामुळे आता निर्माण झालाय.
चमकत नाही, गोलच दिसतो.
पालघरमधल्या बिडको वसाहतीमध्ये I Y N कंपनीनं रासायनिक पाणी नाल्यामध्ये सोडल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणामध्ये आमदार राजेंद्र गावित यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणामध्ये योग्य ती कारवाई करण्याचे आता पुढे निर्देश दिले. भिवंडीमध्ये मानकोली चिंचोटी रस्त्याची दुरवस्था झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांकडून या रस्त्याची पाहणी करण्यात आली. या रस्त्याची लवकरात लवकर डागडुजी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी इस्लामपूरमध्ये मुंडन आंदोलन करण्यात आलं. इस्लामपूरच्या तहसील कार्यालयासमोर अण्णाभाऊंचा कायमस्वरूपी पुतळा बसवावा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. अकोल्यामध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ निदर्शनं केली आणि यावेळी आंदोलकांनी चव्हाण आणि आव्हाडांच्या विरोधात घोषणा दिल्या. मनोज जरांगेंवर प्रतिबंधित कारवाई करा अशी मागणी केली आहे. ओबीसी नेते मंगेश ससाणेंनी ही मागणी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे दरवेळी शासनाला वेठीला धरतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी त्यांनी मागणी केली आहे. पिकअप व्हॅन आणि दुचाकीच्या धडकेमध्ये बापलेकाचा मृत्यू झाल्याची घटना अकोला जिल्ह्यातल्या पिंजर फाट्याजवळ घडली आहे. भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअप वाहनानं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि या अपघातात वडील आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला.
बदलापूरच्या वालिवली अपघात प्रकरणामध्ये ट्रक चालकाला अटक केली आहे. वालिवली नाक्यावर तीन ते चार वाहनांना धडक देत हा ट्रक चालक फरार झाला होता. या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू आणि चार जण जखमी झाले. तीन दिवसानंतर ट्रक चालकाला अटक झाली आहे. मंदिरातून चोरी करणाऱ्याला तीन तासामध्ये पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अंबरनाथ पोलिसांच्या गुन्हे पथकानं ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. आरोपी सलमान शेखला पकडून पोलिसांनी त्याच्याकडून सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गणेशोत्सवासाठी पुणे महापालिकेची नियमावली आता जाहीर करण्यात आली आहे. यासाठी पुण्यामध्ये आठ प्रमुख रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती होणार आहे. तसंच नव्यानं समाविष्ट केलेल्या गावातल्या गणेश मंडळांना परवाना बंधनकारक असणार आहे आणि पर्यावरणपूरक मूर्ती वापरण्यावर भर दिला जाणार आहे. अकोला शहरात यंदा एक दोन दिवसीय अकोला महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. सोळा आणि सतरा ऑगस्टला हा महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवामध्ये शाडू मातीपासून गणेश मूर्ती करण्याची कार्यशाळा घेतली जाईल. सुमारे दहा हजार विद्यार्थी यामध्ये सहभाग घेणार आहेत. मुंबईमध्ये एका महिलेला जुन्या नोटा आणि नाणी जमा करण्याचा छंद महागात पडला. जुनी नोट नाण्यांच्या बदल्यामध्ये बारा लाख रुपये मिळतील असं या महिलेला सांगितलेलं, मात्र बारा बारा लाख रुपये मिळाले नाही तर उलट आठ लाख सेहेचाळीस हजारांचा गंडा घातलाय. रायगडमधल्या पेणच्या वरसई गावामध्ये देशसेवा करून परतलेले जवानचं स्वागत झालं. ग्रामस्थांनी मिरवणूक काढली. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, फुलांची उधळण केली आणि भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. नाशिकच्या येवला तहसील कार्यालयामध्ये लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित झालेले रस्ते, शिवरस्ते, शेतरस्ते, शिवार रस्ते या संदर्भात लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुक्यातले एकोणतीस गावातली प्रकरणं या लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आलेली होती. भंडाऱ्याच्या डोंगरला इथल्या रोपवनातल्या सव्वीस हजार रोपटी वन्यप्राण्यांनी नष्ट केली. शासनाच्या सामाजिक वनीकरण कार्यक्रमाअंतर्गत ही रोपं लावली होती. या प्रकरणामध्ये राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे शिवसेना युबीटीच्या अमित मेश्राम यांनी तक्रार केली. अंबरनाथमधल्या नवीन न्यायालयाचं येत्या नऊ ऑगस्टला उद्घाटन होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे उद्घाटन पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर न्यायाधीशांच्या पथकानं नुकतीच न्यायालयाच्या इमारतीची पाहणी केली. चंद्रहार पाटलांसारखी तब्येत बनवायचा विचार केला, पण त्यांच्या व्यायामाचा व्हिडिओ पाहून नादच सोडून दिला, असं विधान राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केला. चंद्रहार पाटलांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात त्यांनी हा मजेशीर किस्सा सांगितला.